मी क्लिअर कट सांगितलं हे दोन वेगळ्या भेटीच्या वर्गा माननीय या प्रदेशाध्यक्ष यांनी जे सांगितलेलं आहे ते प्रदेशाध्यक्षांच्या इथं मला स्वतःला त्यांनी जेवायला बोलवलं होतं मी गेलतो अचानकपणे त्यावेळेस धनंजय मुंडे साहेब तिथे आले आणि आमच्यात अर्धा तास चर्चा झाली प्रदेशाध्यक्ष माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत त्यांच्याकडून सांगण्यामध्ये काही झालं असेल परंतु त्यांनी आम्हाला हे मिळतंय का अशा प्रकारचं वाक्य वापरलं होतं मी क्लिअर कट त्यावेळेस सांगितलं बाकीच्या बाबतीत आणि तेही बोलताना तेच बोलले तुम्ही नीट ऐका मनभेद नाहीत मतभेद आहे मतभेद आहेतच ना आणि या प्रकरणाच्या बाबतीत मी माझी माघार घेणार नाही हे त्यांना मी त्या बैठकीमध्ये क्लिअर सांगितलं ही बाब जी आहे ती पंधरा वीस दिवसापूर्वीची आहे आणि मी जे परवा भेटायला गेलो त्यांना हे बघा एखाद्या माणसाला रात्रीच्याला कुठेतरी म्हणजे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय आणि पुन्हा माघारी आणले म्हणल्याच्या नंतर आपली संस्कृती आहे त्या संस्कृतीप्रमाणे मी त्यांना भेटायला गेलो भेटलो याच्या व्यतिरिक्त आमच्यामध्ये कुठलीही चर्चा नाही आणि तिथून परत आल्याच्या नंतर म्हणजे परवा रात्री भेटलो काल मी आणखी एक काम केलंय की जे त्र्याहत्तर कोटी रुपयाचा घोटाळा बोगस बिल काढली त्याचं पत्र मला अजित दादा म्हणले होते की याचं पत्र द्या तर ते पत्र मी कालपर्यंत दिलं नव्हतं काल दुपारी ते तीन वाजता त्यांच्या हातात पत्र पडलं मी नव्हतो गेलो माझा एक सहकारी मी दादांकडे पाठवलं तर ते दिलं आणि काल मी स्वतः कृषी कार्यालयात गेलो होतो कृषी आयुक्त साखर आयुक्ताच्या कार्यालयात रफिक नाईकवाडे म्हणून तिथे आहे त्यांच्याकडून कृषी विभागामध्ये जो घोटाळा झालेला आहे त्याच चा साडेचार हजार पानाचा कागदपत्र मी काल घेतलीत मग जर आमच्यात वेगळं काय असतं तर मी कशाला कागदपत्र घेतली असती आणि माझं म्हणणं असं आहे की बाबा ह्याच्यामध्ये कुठेही गैरसमज हे करू नका आज सकाळपासून सुद्धा दोनदा तीनदा धनंजय देशमुख त्यांचे मेहुने यांच्याशी मी बोललोय आणि आता मला असं कळालं की धनंजयनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली भेट जरी झाली तरी लढ्याच्या बाबतीमध्ये मी शंभर टक्के संतोष देशमुख यांच्या बरोबरच आहे आज राहील आणि या लोकांना फाशी जाईपर्यंत सुद्धा राहील काय अजिबात मनोज दादा आमचं दैवत आहे काही गडबडीत काही बोलले असतील मी त्यांच्याशी सुद्धा बोलून घेईल बरं का आता धनंजय मुंडे साहेब काय बोलतात ते त्यांची त्यांना माहीत बरं का मला काही बोलायचं नाही पण मी मात्र फक्त आणि फक्त त्यांची विचार पुस्कारायला गेलतो विचारपूस करायला जाणं याच्यामध्ये गैर काही या आहे असं नाही मला माझं मत आहे की लोकांनी याच्यामध्ये गैरसमज बिलकुल करून घेऊ नये बोलले असते ना या सगळ्या नाही बोललेले बोलले ना कुळे साहेब बोलले की बाबा असं हे करू नका ते करू नका पण मी त्याच्यानंतर मी त्यांना स्पष्ट सांगितलं ना की संतोष देशमुखच्या खून प्रकरणाच्या बाबतीत मी काहीही ऐकणार नाही आणि माझं मी उठून आलो म्हटलं नाही ते, ते काय म्हणत होते की माझा सहभाग नाही मी म्हणलो माझा सह तुमचा सहभाग आहे का नाही हे तपासामध्ये निष्पन्न होईल तपासामध्ये संपूर्ण निष्पन्न झाल्याच्या नंतर जर त्याच्यामध्ये तुम्ही दोषी नाही आढळला तर नंतरचा प्रश्न येतो आताचा नाही बागा माणुसकीच्या नात्याने मला असं वाटतं माणुसकीच्या नात्यानं ना भेटायला जाणं गैर नाही भेटायला जायलाच पाहिजे माझ्या स्वतःच्या विरोधातलं जरी कोणी माणूस दवाखान्यात असलं तरी दवाखान्यात जाणं गरजेचं आहे आदल्या रात्री भरणे मामा मंत्री आणि त्यांनी त्यांना रात्री ऍडमिट केलं होतं हे कळाल्याबरोबर मी त्या ठिकाणी गेलो आणि मी इकडं तिकडं कुठं भेटायला गेलो नाही खासगी रोज रुग्णालयात नाही गेलो किंवा इकडं तिकडं कुठं नाही त्यांच्या निवासस्थानी भेटायला गेलो आणि निवासस्थानी भेटून मी लगेच माझा मी निघालो येतील ही कल्पना तुम्हाला नाही नाही कुठं दोन गोष्टी एकत्र करताय तुम्ही दोन गोष्टी एकत्र ठरत आहेत पंधरा वीस दिवसापूर्वीची ती घटना आहे बावनकुळे साहेबांच्या निवासस्थानी मला त्यांनी जेवायला बोलवलं होतं मी तिथे गेलतो नंतर धनंजय मुंडे साहेब पाठीमागून आले आणि बावन कुळे साहेब एवढंच म्हणाले की तुमच्यात मनभेद आहेत किंवा मतभेद आहेत आम्ही म्हणलं संतोष देशमुखच्या प्रकरणाच्या बाबतीत बैठक आहे का ते म्हणले काही मिटेल का मी म्हणलं भेटणार नाही संपलं खंबीर आहात पण अशी भेट घालून जाऊन भाजप कुठंतरी धनंजय मुंडे नाही नाही असं नाही एक मिनिट आहे का योगायोगाने ते कदाचित आले असावे त्यांच्याकडं यांच्याकडं महसूल मंत्रीपद आहे काही कामानिमित्त आले असतील पण समोर बोलल्याच्या नंतर बसा मांडल्याच्या नंतर चहा प्यायला अगोदर जेवायला बोलावलेलं होतं त्याच्यामुळं मी नंतर जेवलो धनंजय मुंडे साहेब निघून गेले मी पण निघून बिलकुल कल्पना नव्हती मला बिलकुल कल्पना नव्हती आणि काल जे मी गेलोय त्यांच्या निवासस्थानी गेलोय परवा आणि परवा भेटल्याच्या नंतर काल मी हे दोन काम केले याच्यावरून तुम्ही ओळखून घ्या एक त्र्याहत्तर कोटीच त्यांच्या मतदारसंघामध्ये जे बोगस पिलं उचलण्यात आलेली आहेत त्याचं पत्र दिलंय आणि काल मी स्वतः पुण्यामध्ये काल पुण्यामध्ये मी स्वतः साखर आयुक्त कार्यालयामध्ये बाहेर थांबलो कारण माझा त्या प्रकरणाचा अभ्यास झालेला नाही त्याच्या आधीच बाईट द्यायला नको म्हणून मीडिया माझी वाट पाहत होती तिथून तर मी माझा जो सहकार्य तो पाठवला हो आणि रफिक नाईकवाडे मी अजून त्यांना पाहिलेलं नाही पण सूरज मांढरे हे कृषी आयुक्त आहेत त्यांनी सांगितलं ते, ते दिल्लीत होते फोन करून रफिक नाईकडे यांच्याकडून डॉक्युमेंट घेऊन जा तर साडेचार ते पाच हजार पानाचं डॉक्युमेंट घेऊन आलं दोन दिवसात अभ्यास करतो आणि दोन दिवसाच्या अभ्यासाच्या नंतर त्याच्यामध्ये काय काय झालेलं आहे हे मी मांडतो आणि ते कोणाच्या विरोधात मांडणार आहे तर ते धनंजय मुंडेच विरोधात मांडणार आहे आणि आणखी कोणी कृषी मंत्री त्याच्यात सहभागी आहे का ते बी मांडणार आहे की सामान्य माणूस तुम्ही जे लढा लढत होता तुमच्या सोबत उभा राहिला खंबीरपणे उभा राहिला मात्र एकीकडे -एक तुम्ही रस्त्यावरती लढाई करत असताना दोन दोन वेळा भेटी घेता दोन वेळा मी उपस्थित एक मिनिट ऐका मी दोन वेळा भेटलेलो नाही मला प्रदेशाध्यक्षांनी बोलवलं होतं मी तिथं गेलो ते अचानक तिथं आलते त्यांचं काहीतरी काम असेल आल्याच्या नंतर समोर बसा म्हणले बसलो हा ह्याच्यात काही मिटणार आहे का मी स्पष्टपणे माझ्या प्रदेशाध्यक्षांना सांगितलं हे मिटणार नाही आता याच्या पलीकडे काय सांगायचं असं इतक्या क्रूर माणसाला जाता मराठीच्या लोकांनी का मी काय म्हणलं दादा आमचं दैवत आहेत त्यांचा काही गैरसमज असेल झाला असेल कारण क्विकली लगेच बातम्या पसरवतात आणि माझं मत आहे की काल मी भेटायला गेलो याची सुद्धा बातमी कोणी केली मी भेटायला गेलतो काय माणुसकीच्या नात्याने भेटायला गेलतो माणुसकीच्या नात्याने भेटलो माझं मी गाडीत बसलो निघून आलो तिथे फारसे लोक नव्हते हा मग हे असले डाव जे आहेत ना चाली बाली मला कळत नाही पण मी माझ्या माझ्या कामावरती माझ्या कर्मावरती ठाम आहे मी काल तिथून निघाल्याच्या नंतर आणि ते तुम्ही वाटल्यास दादांना सुद्धा विचारा त्यांना पत्र पोहोचलं का नाही त्याच्यानंतर मीडियाचेच तुमचे प्रतिनिधी काल मी डॉक्युमेंट घेऊन मला वाटतं एका फे टी व्हीला बातमी सुद्धा आली की माझ्याकडे सुपूर्द झाले म्हणून मी माझं लेखी पत्र दिलेलं ले। आणि मला वाटतं ता अंजली ताई दमानिया यांनी सुद्धा हा विषय मांडला कृषी विभागाचा कापसाचा आणि सोयाबीनचा पण त्यांना तेवढ्या ते प्रभावीपणे तो मांडता आलेला नाही जो उर्वरित त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलाय पण उर्वरित उर्वरित प्रभावीपणे मांडण्याचं काम मी आता बहुतेक उद्या परवा दोन दिवस वाचील आणि वाचल्याच्या नंतर परवा दिवशी मांडेल तुमच्या पुढे तुमची भेट मुद्दाम हो ना तुमची भेट झाली बाहेर पसरवलं गेलं मला माहित नाही कोणी असं केलं हे बघा एखाद्याच्या म्हणजे त्याला रात्रीच्याला त्यांना त्रास झालेला होता म्हणून त्यांना दवाखान्यात नेल हे मला कळालं भरणे मामा आणि त्यांनी दवाखान्यात नेलं हे कळालं दवाखान्यात नेलं हे कळाल्याच्या नंतर आपलं काम आहे बाबा काय झालं म्हणून विचाराल मी माझं जाऊन भेटून आलो मग आता भेटून आल्याच्या नंतर तुम्हीच जर अशा बातम्या लीक करीत असताल तर मग अवघड आहे मला शंका फोनावर आहे तर आता मला वाटतं आज नाही ती शंका लक्षात येईल कोण कोण काय केलंय ज्यांना भेटले त्यांनी केलं असं वाटतं का मला मी आज कोणाबद्दलच काय बोलणार नाही परंतु लगेच मीडियामध्ये हे झालं पाहिजे सुरेश धस लगेच ट्रोल झाला पाहिजे अशा पद्धतीचं काहीतरी प्लॅनिंग दिसतय असं मला वाटतं षडयंत्र सुरू आहे आणि आज कारण हे बघा माझ्या मनामध्ये काही वेगळं असतं तर आज सकाळी सुद्धा म्हणजे काल तर मी हे काल कोणते दोन काम केले ते मी तुम्हाला सांगितलं रात्री मी माझ्या गावी आलो आज सकाळी सुद्धा धनंजयशी बोललो धनंजयचे मेवणे हिंडकर त्यांच्याशी सुद्धा मी बोललो आणि मला बरं वाटलंय की आता मला कळलंय की एबीएन आयबीएन एटीन लोकमत का आयबीएन लोकमतला न्यूज एटीन लोकमतला धनंजय देशमुखनी बातमी स्टेटमेंट सुद्धा केलंय कि जरी ते भेटलेले असले तरी सुरेश दास आमच्या बरोबर आहे आणि मी शंभर टक्के संतोष देशमुखांच्या बरोबरच आहे मी महादेव मुंडेच्या सुद्धा बरोबर आहे आणि सोमनाथ सुरेशच्या सुद्धा बरोबरच राहते काय आणणार कशाचं हे बघा मी लेखी पत्र सुद्धा लिहिलेत ते मीडियाला सुद्धा देईल उद्या देवा तेली साहेबांना काय पत्र लिहिलंय आयजीला काय पत्र लिहिलंय आणखी कारण आता हे मला पत्र सुद्धा व्हायरल करावं लागतील ना दुर्दैवानं तुम्ही माझ्या बद्दल शंका उत्पन्न होईल अशा प्रकारच्या जर न्यूज काही लोक मुद्दाम करीत असतील बर का तर मग मला ते पत्र सुद्धा द्यावे लागतील पाटील असं पाटी, मी काय म्हणतो पाटील हो ठीक आहे ना शॉकिंग प्रश्न असा होता की त्या दिवशी हेलिकॉप्टर उतरलं त्याच दिवशी आम्हाला शंका आली की यात काहीतरी काळ कोणतं उतरत सोबत सगळं कुठं कोण सोबत न्यायो हे बघा पंकजा ताई ज्या त्या आल्या होत्या तिथे आम्ही त्यांना आम्ही एक सुद्धा पोस्टर तुम्ही आलता ना मीडिया बाकीची एका सुद्धा पोस्टर वरती आम्ही पंकजा ताईंचा फोटो टाकलेला नव्हता शासकीय कार्यक्रमे त्या म्हणल्या की मुख्यमंत्र्यांना मला यायचंय मला विचारलं पंकजाताई उद्याच्या आम्हाला तर आदल्या दिवशी पाच साडेपाच ला पंकजाताई येणार म्हणून कळलं तर मी डायरेक्ट स्टेटमेंट केलं त्याच्यावर की शासकीय कार्यक्रम आहे जर त्या आमच्या इथं आल्या तर आम्ही त्यांचं स्वागत करू त्याप्रमाणे आम्ही स्वागत केलं शासकीय कार्यक्रमामध्ये तो काय पॉलिटिकल कार्यक्रम नव्हता शासकीय कार्यक्रम होता तर मनोज दादांचा जर काही गैरसमज झाला असेल तर मी जाऊन भेटेल त्यांना सांगेल आता वेळ दिली तर ना आता मी इथून निघणार आहे जर इथून निघणार आहे त्यांनी परवानगी दिली तर मी त्यांना भेटायला जाईल आणि धनंजय देशमुखच्या बाबतीत सुद्धा आज काही वेगळी घटना घडलेली काही लोकांनी म्हणजे आमच्या संतोषच्या पत्नीची ऑर्डर का काहीतरी देण्याचा प्रयत्न केला एक सकाळपासून फिरते माझ्याकडे कॉपी आली परंतु मी धनंजयशी त्याच्या बाबत न बोलल्यामुळं नाही धनंजय देशमुख म्हणजे आमच्या संतोष देशमुखच्या पत्नीला काहीतरी ऑर्डर बिर्डर देतो अशा प्रकारचे काही लोकांनी केलंय असं माझ्या कानावर आलंय नोकरीला नौक्रेल लावतो म्हणून आता हे असं कानावर आलंय माझ तर आता मला धनंजयशी बोलल्याशिवाय मला त्याच्यावरती काय बोलणं उचित होणार नाही परंतु असं काहीतरी काय म्हणतो त्याला आपण हे दाखवायचं प्रलोभन हे जे काही कोणी केलं असेल उद्योग प्रलोभन दाखवण्याचा तो तो करू नये आणि त्या बाबतीत माझं धनंजयचं बोलणं झालंय की आपल्याला कोणाच्या प्रलोभनाला बळी पडायचं नाही राज्याचे मुख्यमंत्री म्हणालेले की संतोषच्या मिसेसला आम्ही शासकीय नोकरी देऊ तर ती शासकीय नोकरी आम्ही घेण्यासाठी मात्र हे करू म्हणजे ते यांच्या संतोष देशमुखांच्या पत्नीच्या बाबतीतही आणि सूर्यवंशीच्या बाबतीतही त्यांनी ते स्टेटमेंट केलेले वाकोडे साहेबांच्या मुलाच्या बाबतीतही स्टेटमेंट केलंय तुमच्याकडे का काय माहिती कोणी आम्हीच दिले ते मला पूर्ण माहिती नाही आता मी गाडीत बसल्याच्या नंतर बोले आणि मला असं कळलंय की आम्हीच दाखवण्याचा प्रयत्न केला ओके